नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. युती आणि आघाडीकडून अत्यंत प्रतिष्ठेच्या केल्या गेलेल्या karjat नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेनेने बाजी मारली. थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेनेच्या सुवर्णा जोशी यांनी राष्ट्रवादीच्या प्रतीक्षा सुरेश लाड यांचा पराभव केलाय. अठरा पैकी दहा जागा जिंकून karjat नगर परिषदेची सत्ता काबीज केली आहे. या निवडणुकीत karjatमधील राष्ट्रवादीचे बालेकिल्ले युतीकडून उद्ध्वस्त केले गेले. आमदार सुरेश लाड यांची कन्या प्रतीक्षा लाड थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असल्याने ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली होती. या विजयानंतर युतीच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. दहशतवाद विरोधी पथकाने ऐन प्रजासत्ताक दिनी ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथे जाऊन उमत मोहम्मदिया ग्रुपच्या संपर्कात असलेल्या आणखी एका संशयित मुस्लिम तरुणास अटक केली. तलाह उर्फ अबुबकर हनीफ पोत्रिक असे या चोवीस वर्षीय तरुणाचे नाव असून एटीएसने त्याला संभाजीनगर येथे आणून न्यायालयात हजर केले. त्यानंतर न्यायालयाने त्याला पाच फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना धमकावून घाबरवून लुटणाऱ्या एका भामट्याला कल्याण कोलसेवाडी पोलिसांनी अटक केली. रामकिसन शिंदे असे त्याचे नाव असून त्याने विद्यार्थ्यांकडून लुटलेले पंचवीस मोबाईल पोलिसांनी जप्त केलेत. रामकिसन शिंदे हा भामटा कल्याण पूर्व भागात कॉलेज किंवा क्लासला जाणाऱ्या युवकांना एकटं गाठायचा, दमदाटी करून त्यांचे मोबाईल पाहण्यासाठी घ्यायचा. मोबाईल हातात पडल्यानंतर तो तिथून पोबारा करायचा. अशा प्रकारे त्याने कल्याण पूर्व भागात सलग पंचवीस ते तीस गुन्हे केल्याने पोलीस त्याच्या शोधात होते. गडचिरोलीत डेपोतील एसटीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. येथे आगीचा तांडव पाहायला मिळाला. प्रसंगावधानामुळे या घटनेत मोठी हानी टळली, परंतु बस मात्र जळून खाक झाली. गेले चार दिवस लोटे औद्योगिक परिसरातील धामणदिवीच्या जंगलात गोहत्या होत असल्याच्या संशयाने परिसरातील गावांमध्ये तणाव पसरला होता. आरोपींना पकडण्यात चालढकल करणाऱ्या पोलिसांविरोधात लोटे औद्योगिक परिसरातील मुंबई गोवा महामार्ग पहाटे चार वाजता रोखून धरला. पोलिसांनी आंदोलकांवर अचानक लाठीमार सुरू केला. त्यामुळे बिथरलेल्या आंदोलकांनी पोलिसांवरच प्रतिहल्ला केला. या धुमश्चक्रीत आंदोलकांनी पोलिसांच्या दोन गाड्या जाळल्या, तर तहसीलदारांचीही गाडी फोडली. या आंदोलनामुळे महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून नांद जिल्हा परिषद हायस्कूल व माध्यमिक विद्यालयात आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात विविध प्रकारची नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. या दरम्यान सहावीच्या मुलींचे नृत्याचे सादरीकरण सुरू असताना नांद चौकीचे बीट अंमलदार प्रमोद वाळके हे सुरू असलेल्या नृत्याच्या व्यासपीठावर जाऊन त्यांनी चक्क पैशाची उधळपट्टी केली. यावरच ते थांबले नाहीत, तर हा प्रकार त्यांनी दोनदा केला. यावर उपस्थित नागरिकांनी संतप्त होत आक्षेप घेतला आणि त्यांना त्या परिस्थितीत व्यासपीठावरून उतरवण्यात आले. ट्रेन एटीन या लांब पल्ल्याच्या गाडीचं नाव आता वंदे मातरम एक्सप्रेस असणार आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण ट्रेनची बांधणी भारतातच करण्यात आली. दिल्ली आणि वाराणसी या मार्गावर ही एक्सप्रेस धावते. इंजिन नसलेल्या या ट्रेनला चेन्नईच्या इंटिग्रल कोच फॅक्टरीमध्ये बनवण्यात आलंय.
एक वेळ तुम्ही आमदार, खासदार, अगदी मुख्यमंत्री पदासाठी त्या पातळीचे राजकारण करू शकता, त्यावर नियंत्रण ठेवू शकता, परंतु पालिकेच्या आणि त्यातही पुणे महापालिकेच्या राजकारणाचा अंदाज तुम्ही लावू शकत नाही. राजकारणात वावरताना अनेक महापालिकांशी माझा जवळून संबंध आलाय, परंतु मला आजवर पुणे महापालिकेचे राजकारण उमगले नाही, अशी कबुली देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पालिकेतील राजकारणावर खोचक टिप्पणी केली आहे. पहिले भारतीय अंतराळवीर अशी ख्याती असलेल्या राकेश शर्मा यांचा बायोपिक पुन्हा एकदा रखडणार असे दिसतंय. राकेश शर्मांच्या बायोपिकला आमिर खानने नकार दिल्यानंतर त्याच्या जागी शाहरुख खानची वर्णी लागली होती, परंतु आता शाहरुखनेही या चित्रपटाला नकार दिल्यामुळे या चित्रपटासाठी पुन्हा एकदा नव्या अभिनेत्याचा शोध सुरू झालाय. त्यात विकी कौशल याच्या नावाची चर्चा आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.